नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिथं शेती शेतीचं मोठ्या प्रमाणात काम चालू असतं आणि ते देशभर अ, लौकिक पावलेलं काम आहे. अ, त्याच्यामागे एक व्यक्ती आहे की ज्याचं यासाठी योगदान आहे, ती म्हणजे तानाजी निकम सर, बन्नूरचे आहे, तिथल्या जवळच्या गावचे. आणि तानाजीराव एक असे व्यक्तिमत्व आहे की शेतीमधील विविध प्रयोग करणे हा त्यांचा स्थायी भाव आहे. अ, या एका प्रेरणेतूनच त्यांनी उंच भात पिकवण्याचं जागतिक रेकॉर्ड केलं आणि ते गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदी झालेलं आहे. अशा अर्थाने की त्यांचं जे काम आहे ते महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामधली काही जाणीव करून घ्यावं असं वाटल्यानंतर अ, त्यांनी आम्हाला एक गोकृपा अमृतबद्दलची ही ही बाटली जी आहे अ, त्याबद्दलची थोडी माहिती सांगितली. आपण त्याच्याबरोबरच या संदर्भात बोलू.
सुरुवातीला अ, पाटलोबा पाटलांनी जो उल्लेख केला की या सगळ्या महासंस्था, सिद्धगिरी महासंस्थांच्या दोन हजार सालापासून माझी कुठलीही ॲग्रिकल्चरची डिग्री नसताना त्यांनी मला इथं तीनशे एकराचं शेती अधिकारी म्हणून अ, काम पाहिलेलं आहे.
डिग्री
आणि स्वामीजींनी इतकी सेंद्रिय शेती सुलभ, सोपी आणि कमी खर्चाची, म्हणजे कष्ट कमी खरेत आणि दोन्हीचं व्यस्त हे झाल्यामुळं, म्हणजे सेंद्रिय शेतीतनं पीक बंपर येत नाही म्हणून लोक तिकडे वळण झाल्यात.
हं. हं.
उलट आम्ही अ, कन्हेरी मठाच्या सानिध्यातून ज्या शेतकऱ्यांना तयार केलं त्या शेतकऱ्यांनी विद्यापीठाच्या सगळ्याच्या सगळ्या, मग त्यात भात असू दे, सोयाबीन असू दे, अजून काय असू दे, सगळ्या अ, धान्यामध्ये अ, सेंद्रियमधून उत्पादन बंपर घेतलेलं आहे.
हं. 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 बर. बरोबर.
आत्ता मूळ मुद्द्यावर येऊया, ज्या गोकृपा अमृत म्हणजे
म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे आपण अम- अम- अवलंबतो की बाबा सेंद्रिय शेतीसाठी काय वापर करायला पाहिजे.
चव्वेचाळीस फॉर्म्युले आहेत इथं आणि सायंटिफिकली शास्त्रज्ञांनी जे सांगितलेलं आहे, कोणत्याही पिकाला अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के एनपीके म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश लागतं आणि दीड टक्के कॅल्शियम, बोरान ही सूक्ष्म अन्नद्रव्य लागतात.
हा. हं. बरोबर हं.
आणि ते बरोबरच आहे. म्हणजे बाळला कांदा भजी आवडतात म्हणून आयुष्यभर बाळाला जर आपण कांदा भजी दिली तर ते पैलवान होणार पिकांचं पण तसंच आहे.
हा, तर नाही.
आणि इथं स्वामीजींनी चव्वेचाळीस फॉर्म्युले रिझल्ट ओरिएंटेड तयार केलेले आहेत आणि ते वापरले तर तुमच्या सेंद्रिय शेतीतून, नॅचरल फार्मिंगमधनं बंपर पीक येणार म्हणजे येणार, ह्याची गॅरंटी मी देणार.
हां. हं. बरोबर. बरोबर आहे.
तर आत्ता जो माझ्या हातात प्रॉडक्ट आहे तो गोकृपा अमृतचा आहे.
बर हा.
गोपालभाई सुतारिया म्हणून एक स्वामीजींचेच भक्त, अं, ज्यांची फार मोठी गोशाळा आहे, त्यांनी अं, गाय व्याल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर एक तासाभरानं वार, काही ठिकाणी त्याला झार म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला प्लासेंटा म्हणतात, कर्नाटकामध्ये याला मांस म्हणतात.
हा. हं. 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 हं.
तर त्या मांसापासूनच्या अं, काही स्टेम सेल्स घेऊन आणि बरंचसं ह्यात बॅक्टेरिया सोडून म्हणजे एक हजारच्या वर बॅक्टेरिया आहेत असा त्यांचा दावा आहे.
बर.
याच्या पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलं, ह्या वापरून जर नाही गुण आला तर त्या शेतकऱ्याचं होणारं नुकसान स्वतः ते देणार आहेत, असं त्यांनी I C आरच्या व्यासपीठावर देखील बोललेलं आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे गुणवत्तायुक्त प्रॉडक्ट आहे हे सांगण्याचा त्यातनं हे आहे. हे तयार करताना मदर कल्चर आणि गुणवत्तायुक्त मदर कल्चर आपल्याकडं असणं एक कर्म प्राप्त आहे.
हं. बरोबर आहे.
मठामध्ये ते ओरिजिनल आणि गुणवत्तायुक्त मातृकल्चर आहे, ते आम्ही शेतकऱ्यांना एक लिटर मोफत देतो.
हं, हं, हं. बरं. बर. बर. म्हणजे एका शेतकऱ्याला एक लिटर देता तुम्ही.
हे एकच लिटर बस होतं, आयुष्यभर पुरतंय ते.
बर. बर बर बर. म्हणजे एकदा नेलं की परत न्यायची का?
आणि ह्याचंच एकदा नेले की परत मातृकल्चरसाठी कन्हेरी मठाकडे धाव घ्यायची गरज नाही.
हां. गरज नाही.
तुमच्या इथं जे तयार होतंय त्यातलंच मातृकल्चर वापरून तुम्ही एका वेळी लाखो लिटर गोकृपा अमृत तयार करू शकताय.
हं. करू करू शकता. बरोबर.
याच्यासाठी फक्त तीन वस्तू लागतात.
हं, हं, हं.
एक शुद्ध पाणी एकशे पंच्याण्णव लिटर, मातृकल दोनशे लिटरचा एक बॅरेल घ्यायचा, त्याच्यामध्ये मातृकल्चर हे एक लिटर ओतायचं, त्याच्यामध्ये दोन किलो विदाऊट केमिकलचा गुळ ओतायचा.
हां. बर. एक बॅरेल एक बॅरेल घ्यायचा दोनशे लिटर. बर. बर. हां. बर. हां.
गुळ नसला तर तुम्ही उसाचा रस दो चार दोन चार लिटर ओतला तरी, उसाचा रसही नाही मिळाला तर तुम्ही कोवळ्या नारळाचं पाणी चार पाच नारळ कट करा, आपण रोग्यांना जे पाणी प्यायला देतोय ते नारळाचं पाणी ओतलं तरी चालते.
हां. हं. हं. हां.
आणि बॅक्टेरियांचं ते खाद्य आहे, ते नसेल तर बॅक्टेरिया वाढणार नाहीत, आणि बॅक्टेरिया वाढवायचे असतील तर ह्या मीडिया त्यात टाकावा लागतो.
हां. बरोबर आहे. बर.
त्याचबरोबर पाच लिटर आंबट ताक, घरात जे शिळं ताक असते ते साठवून ठेवा, ते पाच लिटर ताक वापरा, आणि एकशे पंच्याण्णव लिटर शुद्ध पाणी हे एक जीव करून सोडायचं आणि त्याच्यावरती साधं गोणपाटाचं कापड झाकून ठेवा.
हं. हं, हं. बर.
दहा दिवसानंतर तुमच्याकडे दोनशे लिटर क्वालिटीचं जीवामृत तयार होतं, जे तुम्ही शेतीसाठी वापरू शकता.
हं. बरोबर आहे. पण कुठल्या कुठल्या पिकाला वापरता ते?
सगळ्या पिकांना वापरता येते.
बर.
फक्त शेतकऱ्यानं आपली जराशी डोकं चालवायचं, पिकाची वाढीच्या अवस्थेच्या अगोदर याचे एक दोन तीन डोस व्हावेत.
हं, हं.
म्हणजे मी म्हातारा झालोय आता, पासष्ट वर्ष माझं वय, मी आता खारी खोबरं बदाम पिस्ता थंडाई चालू केली तर पैलवान होणार.
नाही.
तेच बाळाला दिलं तर मग पिकाची जी वाढीची अवस्था आहे ती वाढीची अवस्था आहे, तुम्ही बांबूला द्या, केळीला द्या, कोणत्याही पिकांना द्या, पिकामध्ये फरक करायचा नाही का सगळ्या पिकांच्या गरजा नायट्रोजन, आणि यामध्ये तो खजाना आहे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, मायक्रोन्यूट्रन.
होऊ शकत. हं. हां. हं, हं, हं. बरोबर.
तुम्ही याला टॉनिक म्हणू शकताय.
हां.
तुम्ही ह्याच्यामुळं जमिनीतले सगळे बॅक्टेरिया वाढतात आणि बॅक्टेरिया सगळं तुमच्या पिकाला उपलब्ध करून देत असतात.
हं.
तुम्हाला हे बांबूला द्यायचं असेल तर आता त्याची मुळांचा विस्तार होण्यासाठी आता लगेच द्या.
हं. हं. हं.
पावसाचं उघडी बघून हे दिल्यानंतर कमीत कमी एक तासभर पाऊस असू नये, त्याच्यानंतर एकवीस दिवसांनी दुसरा डोस द्या.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
आत्ता एक लिटर, पुढच्या वेळेला दीड लिटर, त्याच्या पुढच्या वेळेला दोन लिटर, असं थोडं थोडं वाढवत जावा.
हं. हं.
आणि तुमच्या त्या परिसरात बॅक्टेरिया वाढले की बांबूची झपाट्यानं वाढ होणार याची गॅरंटी मी देणार.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे
अजून कुणाला काही शंका असतील तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय.
करू शकता. तानाजीरावाशी संपर्क करू शकता या संदर्भात.
धन्यवाद.